नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक जिंकून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपण राजकारणात अजूनही उपयुक्त आहोत हे दाखवून दिलं आहे. म्हणजे देशाच्या राजकारणात सर्वात लोकप्रिय नेता म्हणून सध्या मोदींची प्रतिमा आहे. मोदींसारखा लोकप्रिय नेता आज महारा देशात नाही आहे. म्हणजे मोदी अमिताभ बच्चनच्या रांगेत भाषेत बोलायचं झालं तर लाईन वहीं से शुरू होती है और वहीं खतम होती है. म्हणजे मोदी आणि मोदी नंतर कोणीच नाही. मोदी सध्या पंच्याहत्तर वर्षांचे आहेत. शेवटी माणूस आहे, वय आहे, आजारपण आहे, तब्येत आहे, सर्व आहे. परंतु तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, एक खास खबर मिळाली आहे. म्हणजे मोदी आणि संघ परिवार यांच्यात काहीतरी अनबन सुरू आहे, काही धुसफूस सुरू आहे असं बातम्या सारख्या येतात. परंतु यावेळेला संघाने मोठा निर्णय घेतला आहे. संघाने मोदींना दोन हजार चौतीसपर्यंत एन ओ सी दिली आहे, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट. म्हणजे आता पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीसमध्ये आहे, ती मोदींच्या नेतृत्वातच लढली जाईल आणि मोदीच पंतप्रधान असतील. संघाने ओके केला आहे. सरसंघचालक मोहन भागवत यांची पूर्ण संमती याला मिळाली आहे. संघाच्या पातळीवरचा हा मोठा निर्णय आहे. संघ आणि भाजप यांच्यात काही मतभेद आहेत, काही मुद्द्यावर मतभेद आहेत, पटत नाही वगैरे वगैरे असे बातम्या अधूनमधून येतात. परंतु त्या बातम्या पोकळ आहेत, त्यात काही दम नाही. हे पुन्हा सिद्ध झालं आहे. संघाच्या वर्तुळातल्या अतिशय खास माणसाने, संघाच्या अंतस्थ वर्तुळातल्या खास माणसाने ही माहिती दिली आहे की मोदी दोन हजार चौतीसपर्यंत पंतप्रधान राहतील, आमची पूर्ण संमती राहील संघाची, संघ पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी राहील.
हे मोदी ज्या पद्धतीने, मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देशाला ज्या पद्धतीने पुढे नेऊ पाहतोय, ज्या लाईनीवर पुढे नेऊ पाहतोय, तीच लाईन मोदींनी पकडली आहे. त्यामुळे मोदी आणि संघ, मोहन भागवत यांच्यामध्ये मतभेद किंवा मत काही जागा नाही. दोघांनाही एकमेकाबद्दल काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे मोदींना एन ओ सी मिळालेली आहे. त्यामुळे मोदी पूर्ण ताकदीने काम करताना दिसतील. आता बिहारच्या निवडणुकीने त्यांना पुन्हा एकदा ताकद मिळाली आहे. आता काही महिन्यांनी बंगालची निवडणूक आहे, त्यानंतर तीन चार राज्यांच्या निवडणूक आहेत. त्यामध्ये मोदींचं नेतृत्व नव्या तेजाने झळाळताना तुम्हाला दिसेल. दोन हजार चौतीसपर्यंत मोदी पंतप्रधानपदी राहतील. कारण आज मोदी नाही तर कोण असा प्रश्न विचारायची सुद्धा सोय नाही. कारण दूर दूर पण कोणीही मैदानात नाही. म्हणजे मोदींना बाजूला केलं, दुसरं कोण, दुसऱ्या कोणाला बसवायचं हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे पूर्ण देशाच्या पातळीवर विचार केला तर मोदींची जागा घेऊ शकेल असा दुसरा कोणी दूर दूर पण दिसत नाही. मोदी आज पंच्याहत्तर वर्षांचे आहेत. आता दोन हजार चौतीसपर्यंत म्हणजे अजून नऊ वर्ष, म्हणजे दोन हजार चौतीसमध्ये मोदी चौऱ्याऐंशी वर्षांचे असतील. तर मोदींचं शरीर त्यांना साथ देईल का असा प्रश्न अनेकांना पडे पडणं साहजिक साहजिक आहे. परंतु मोदींचं फिटनेस फिटनेस लेवल ज्यांना माहीत आहे, ज्यांना कल्पना आहे, त्यांना हा प्रश्न पडणार नाही. कारण मोदी तब्येतीसाठी, स्वतःला फिट ठेवण्यासाठी जी मेहनत घेतात ती कल्पनेच्या बाहेर आहे. मोदी सकाळी साडेपाचला उठतात आणि सकाळी योग साधना, प्राणायाम, सूर्यनमस्कार, पायी चालणं, झप झपझप चालणं, सायकलिंगसुद्धा करून घेतात. म्हणजे स्वतःला फिट ठेवण्यासाठी मोदी किती काळजी घेतात ते यावरून दिसून येईल तुम्हाला. मेडिटेशन, ध्यान साधना मोदीच्या कार कार्यक्रमातला मोठा भाग आहे.
ही जी जीवनशैली आहे, ही जीवनशैली मोदींची, त्यांना त्यांच्यातली ऊर्जा अजूनही टिकून, म्हणजे मोदी तुम्हाला कल्पना असेल, अतिशय साधा आहार घेतात. ते दररोज कुठलं कुठल्या दररोज स्पे-, काहीतरी स्पेशल खाऊ शकतात, पण मोदींचा आहार अतिशय साधा आहे. खिचडी, उपमा, तेलकट खात नाहीत अजिबात. चातुर्मास करतात. चातुर्मास म्हणजे चार महिने मोदी फक्त एकदा जेवतात. नवरात्रीमध्ये नऊ दिवस केवळ गरम पाण्यावर राहतात, कोमट पाण्यावर जेवण, उपवास. गरज पडली तर एखादं फळ खातात. तर ही हे त्यांचे जे स्पी स्पीड ब्रेकर्स आहेत ते मोदींना एवढी ऊर्जा देत असावेत. पण मोदी एवढी ऊर्जा आहे तर मोदी झोपही भरपूर घेत असावेत असं पण अनेकांचा समज असेल. पण मोदी फक्त साडेतीन साडेतीन ते चार तास झोप घेतात, फक्त चार तास झोप. आणि एक दिवस नाही, ते तीनशे पासष्ट दिवस फक्त चार तास झोप. आता हे हे त्यांनी सर्व घेतलं आहे अंगावर, जातात ते लाईफस्टाईल आहे. म्हणजे मोदी विदेशातून विमानाने येतात, विमानाने विमानातून प्रवासाचा किती थकवा येतो सर्वांना कल्पना आहे. पण मोदी विमानाने सरळ देशात येतात आणि लगेच नंतर कार्यक्रम अटेंड करतात, कार्यक्रम करतात लगेच. आणि त्यांच्या चेहऱ्यावर कधी थकवा वगैरे असं काय काय दिस-, दिसत नाही. ही देवदत्त देणगी असावी जी त्यांनी टिकून ठेवली आतापर्यंत. सध्या दोन हजार चौतीसपर्यंत मोदी पंतप्रधान, म्हणजे मोदी त्यावेळेला एटी फोर वगैरे गेले असतील, तर भारतासारख्या मोठ्या देशाचं नेतृत्व एवढ्या म्हाताऱ्या माणसाकडे द्यावा का खरं, असाही प्रश्न अनेकांना पड पडू शकतो. परंतु सध्या आजच्या घडीला तेवीस देशांचे प्रमुख हे ऐंशी वर्षाच्या वरचे आहेत. म्हणजे म्हणजे म्हातारे चांगलं देश चालवू शकतात.
देश सांभाळू शकतात हे असं दिसतं याच्यावरून. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष हे एकोणऐंशी वर्षांचे आहेत, एकोणऐंशी, सेवन्टी नाईन डोनाल्ड ट्रम्प. पण आजही तो म्हातारा कसा धावतो तुम्ही पाहिलं असेल. पुतीन, रशिया रशियाचे सुप्रीमो पुतीन पुतीन हे त्र्याहत्तर वर्षांचे आहेत, सेवन्टी थ्री. चीनचा जो पंतप्रधान आहे कियांग सहासष्ट वर्षांचा आहे. म्हणजे ते नोकरीचं वय ठीक आहे की अठ्ठावन्न वर्षानंतर रिटायर, साठ वर्षानंतर रिटायर वगैरे. तू राजकारणात राजकारणातले नेतृत्व नेते मंडळी पाहिली आपण तर ही साठी सत्तरीच्या पलीकडचेच दिसतात. त्यांच्यातलं नेतृत्व, त्यांच्यातलं जे आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी आणि ते पाहताना जीवनशैली या जोरावर त्यांनी काळावर मात करताना ते दिसतात. आता संघाच्या वर्तुळातून मिळालेली बातमी म्हणजे जवळपास हंड्रेड पर्सेंट खरीच मानायची. आणि संघाने परवानगी दिली आहे, संमती दिली आहे. संघ ही मातृसंस्था आहे भाजपची. आईनेच म्हटलं आहे की बा दोन हजार चौतीसपर्यंत मोदी. त्यामुळे मोदी पुढच्या निवडणुकीत प्रचंड बहुमताने येतील. आणि आज जशी दोन दोघांची कुबडी घ्यावी लागते, कुबडी ती घ्यावी लागणार नाही असं मानूया आपण. पण तुम्हाला काय वाटते, दोन हजार चौतीसपर्यंत मोदी चालतील का तुम्हाला? काँग्रेसवाले म्हणतायत लोक एक ना एक दिवस मोदींना लोक कंटाळतील आणि नंतर आम्हाला मतदान करतील. काँग्रेसवाल्यांची इच्छा पूर्ण होईल का? काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.